नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो Salunkhe Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत लेखा कोषागार जी काही भरती आहे, याच्या अगोदर नागपूर, नाशिक, पुणे या संदर्भातले जे काही भरती होती लेखा कोषागारची, तर त्या जागा निघालेल्या आहेत. त्याच पद्धतीने आता नवीन ॲड म्हणजे जी काही छत्रपती संभाजीनगर विभागासाठी आलेली आहे. तर ह्या ॲडमध्ये तुम्हाला किती जागा आहेत, तर किती कोणता सिलेबस असणार आहे, की त्याची पात्रता काय आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बाजूमध्ये बेल आयकॉन असेल त्याला प्रेस करून द्यायचे, जेणेकरून तुम्हाला येणारे जे काही नवीन अपडेट असतील तर त्या तुम्हाला इथं मिळून जातील. आपल्या Salunkhe Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला विविध परीक्षांच्या जे काही जाहिराती असतात किंवा त्यांचे सिलेबस असतात किंवा त्यांच्याबद्दलची वयोमर्यादा, पात्रता वगैरे या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला मिळून जाईल. आणि तुम्हाला काही इतर गोष्टींची माहिती हवी असेल तर आपण आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही तसं सांगू शकता, मेन्शन करू शकता, तर त्या पद्धतीने आपण एक व्हिडिओ तयार करू शकतो. तर आता पहिले आपण पाहून घेऊया लेखा कोषागार ची जी काही भरती जागा आहेत त्या निघालेल्या आहेत छत्रपती संभाजीनगर विभागासाठी. त्याच्यामध्ये जाहिरातीमध्ये तुम्हाला साधारण 42 जागांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. किती जागांसाठी आहे? 42 जागांसाठी. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही भरती निघालेली आहे. सहसंचालक लेखा कोषागार छत्रपती संभाजीनगरसाठी ही जाहिरात असणार आहे. सातव्या वेतनानुसार S10 म्हणजे 29,200 ते 92,300 अशा पद्धतीने वेतन श्रेणी असणार आहे. 42 पदांसाठी, एकूण 42 पदांसाठी ही जाहिरात असणार आहे. तर हिची जी काही मुदत असणार आहे ऑनलाईन अर्ज करण्याची, तर ती किती आहे ते पाहू आपण. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही मुदत आहे ती आहे 16/2 पर्यंत, म्हणजे 16 फेब्रुवारीपर्यंत. आणि स्टार्ट केव्हा होणार आहे तर 18 जानेवारीपासून ही स्टार्ट होणार आहे. तर 18 जानेवारी ते 16 फेब्रुवारी या दरम्यानमध्ये तुम्ही लेखा कोषागार कनिष्ठ लेखापाल या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकतात. ही जी परीक्षा आहे ती कोण घेणार आहे तर TCS ही परीक्षा घेणार आहे. लक्षात असू द्या, TCS ही परीक्षा घेणार आहे. आणि जर तुम्हाला ही पूर्ण ॲड पाहायची असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देऊ, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता ही ॲड. त्याच्यानंतर पुढे पाहणार आहोत आपण जागांचा गोषवारा पाहणार आहोत. 42 पदांचं हे जे काही सामाजिक व समांतर आरक्षण हे आहे तपशील दिलेला आहे, तर तो तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तो तुम्हाला सगळे ॲड तुम्हाला आपण याच्यामध्ये देणारच आहोत कमेंट्स बॉक्समध्ये. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते पाहणार आहोत आपण आता इथं. तुमचं जे काही प्रोफाईल निर्मिती करायची, प्रोफाईल अद्ययावत करणे, अर्ज सादरीकरण आणि परीक्षा शुल्क भरणे वगैरे त्या पद्धतीने असेल. जसं तुम्ही अर्ज करायला जाल तेव्हा तुम्हाला समजूनच जाईल. Click here for new registration, म्हणजे पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल त्या पदासाठी.
पुढचं पाहणार आहोत परीक्षा केंद्र, हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. परीक्षा केंद्रामध्ये त्यांनी म्हटलंय की सदर परीक्षा ही छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली या भागामध्ये ती परीक्षा होणार आहे. त्याच्यापैकी तुम्हाला उमेदवारांना 3 परीक्षा केंद्रांची निवड करायची आहे आणि निवड केलेल्या 3 परीक्षा केंद्रांपैकी तुम्हाला जर तिथं मिळालं तर ठीक, नाही तर मग दुसरीकडे तुम्हाला देण्यात येईल, बरोबर. त्यानंतर तुम्हाला छायाचित्र, फोटो, अक्षर, स्वाक्षरी अपलोड करण्यासंदर्भात काही नियम दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्यायचे जाहिरातीमध्ये. पुढे अर्ज सादरीकरण हा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्याच्यानंतर इथं एक महत्त्वाचा मुद्दा आहे की विहित कागदपत्रे, प्रमाणपत्र अपलोड करणे. आता जे काही प्रमाणपत्र आणि कागदपत्र अपलोड करायचे आहेत ते तुम्हाला समज दिसत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा त्याची जाहिरातीची PDF आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. तर परीक्षा शुल्क जो की आता TCS घेतलं म्हटल्यानंतर परीक्षा शुल्क हा 1000 आणि 900 असा असतो. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं असणार आहे. आणि हा सर्व जो काही शुल्क आहे तो नॉन रिफंडेबल आहे. माजी सैनिकां यांच्यासाठी परीक्षा शुल्कात सूट राहील, ते पाहून घ्यायचं आहे सर्वांनी, माजी सैनिकांनी वगैरे सगळ्यांनी. परीक्षा शुल्काचा भरणा कसा करायचा तर सर्व दिलेलं आहे. पेमेंट सक्सेस वगैरे स्टेटस कसं पाहायचं ते सर्व दिलेलं आहे. अर्ज उपलब्ध 18/1/2025 रोजीपासून भरण्यासाठी उपलब्ध होतील. ह्या सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. अगोदर पूर्ण ॲड तुमच्याकडून पण तुम्ही पाहून घ्या, कारण की आपण काय असतो व्हिडिओमध्ये जास्त मोठा न व्हावा आणि थोड्या थोड्या पद्धतीने आपण ते गोष्टी करत असतो, त्यामुळे ते त्याच्यानंतर पाहणार आहोत आपण परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, स्वरूप आणि दर्जा कसा असणार आहे. तर परीक्षेसाठी TCS घेतल्यावर ऑब्व्हियसली तो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी ह्या गोष्टी येणारच आहेत. मराठीमध्ये तुम्हाला 25 प्रश्न असणार आहे. प्रति प्रश्न हा 2 गुणांचा असणार आहे, म्हणजे 50 मार्काचा हा पेपर असणार आहे मराठीसाठी. नंतर इंग्रजीसाठी सुद्धा सेम असणार आहे, 25 प्रश्न 50 मार्काला. सामान्य ज्ञान पदवीचा दर्जा असणार आहे, 25 प्रश्न 50 मार्क. बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 मार्क. अशी एकूण 100 प्रश्नांची टेस्ट होणार आहे 200 मार्कासाठी, बरोबर. आणि परीक्षा कालावधी जो असणार आहे 2 तासाचा असणार आहे, म्हणजे जवळपास 120 मिनिटांचा हा कालावधी असणार आहे. परीक्षा सुरू होण्याच्या विहित वेळेनंतर उमेदवारांना म्हणजे काही सूचना दिलेल्या आहेत ते थोडेसे आपण वाचून घेऊया. प्रवेश परीक्षा म्हणजे जी काही जेव्हा परीक्षा असेल तेव्हा मध्ये प्रवेश देण्यासाठी तुम्हाला जो विहित वेळेत तुम्हाला तिथं उपस्थित राहणे अनिवार्य असणार आहे. बाकीच्या सूचना तुम्ही पाहू शकतात. पुढे जाणार आहोत आपण.
ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात. CBT पद्धतीने ह्या नॉर्मलायझेशन होऊ शकतं, म्हणजे सत्र 1 ते अंतिम सत्र यामध्ये जे काही परीक्षा असते तर त्याच्या संदर्भात समानीकरण करण्याचं काम करायचं असतं, म्हणजे नॉर्मलायझेशन करायचं काम असतं, ते इथं घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या परीक्षेसाठी अभ्यासक्रम दिलेला आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने अभ्यास, सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी एकदम घटक वाईज उपघटक वगैरे सर्व दिलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित अभ्यास करायला तुम्हाला एक योग्य दिशा इथं मिळणार आहे. पहिले तर मराठी दिलेलं आहे. मराठीत शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार, अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, ॲज it is इंग्रजी पण असणार आहे. आपण हा सिलेबस आहे ना एका वेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊन त्याला पूर्ण व्यवस्थित डिटेल एक्सप्लेन करणार आहे आणि त्याच्यासाठी कोणते रेफरन्स बुक्स अवेलेबल असतील किंवा आहेत तर त्या संदर्भात तुम्हाला मी तिथं सांगणार आहे. सिलेबस हा सामान्य ज्ञान म्हणजे जीकेचा सिलेबस दिलेला आहे, पूर्ण टोटल घटक वाईज आणि उपघटक सर्व दिलेला आहे. हा सर्व आपण एका याच्यात पाहणार आहोत. पात्रता, अधिवास वगैरे काही इतर वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा तुमची किमान वयोमर्यादा 19 वर्ष असली पाहिजे आणि बाकी ओपनसाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष, दिव्यांग 45 वर्ष अशा पद्धतीने तुम्हाला देण्यात आलेली आहे. पुढचे तुमच्या याच्यानुसार तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक वगैरे ते पाहू शकतात तुमची वयोमर्यादा. शैक्षणिक पात्रता याच्यात म्हटलेली आहे, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता. त्यानंतर तांत्रिक अर्हतेमध्ये काय म्हटलंय की मराठी तुम्हाला 30 शब्द प्रति मिनिट वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. मराठी टायपिंग तुमची 30 शब्दांची असली पाहिजे आणि इंग्रजी तुमची 40 शब्दांची असली पाहिजे. याच्यापैकी दोघांपैकी एक टायपिंग तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला शैक्षणिक अर्हता वगैरे दिलेली. ही संगणक अर्हता आहे, MSCIT वगैरे केलेलं नसणार तर आतापासून सुरुवात करून द्या, कारण की MSCIT खूप आवश्यक असतं. प्रवेशपत्र संदर्भात या सूचना देण्यात आलेल्या आहे. पदसंख्या व आरक्षणासंदर्भात देण्यात आलेले आहे, म्हणजे सर्व यांचे माजी सैनिक वगैरे, नंतर महिला आरक्षण असतील, काही प्रकल्पग्रस्त खेळाडू यांचे जे काही आरक्षण असतात त्या संदर्भात हे सर्व डिटेल इथं देण्यात आलेले आहे. हे दिव्यांगांसंदर्भात असेल, ओके, दिव्यांगांसंदर्भात असेल. बाकी याच्यामध्ये असं काही विशेष नाही आहे माझ्या मते. त्यानंतर तुम्हाला ही जी जाहिरात आहे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मिळेल, तिथं गेल्यावर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायला अवेलेबल असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं आहे. तुम्ही एक वेळेस व्यवस्थित निश्चिंत वाट बसून सर्व काही पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या कागदपत्र पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्र सादर करणे, म्हणजे जेव्हा तुमची निवड होऊन जाईल, तात्पुरता निवड होते, त्याच्यानंतर तुम्हाला DVला बोलवलं जातं, तर DVच्या वेळेस तुम्हाला हे सर्व कागदपत्र तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी आपण एक व्हिडिओ, सेपरेट व्हिडिओ बनवू की कोणत्या कागदपत्र तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहेत ते सर्व. अशा पद्धतीने हे ॲड होती. हे नॉर्मलायझेशनचा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही संपूर्ण लेखा कोषागार पदासाठी जाहिरात देण्यात आलेली होती. तर तुम्हाला याच्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे ॲडमध्ये, ते तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. आपल्या Salunkhe Academyला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही नवीन अपडेट असतील तर ते भेटून जातील. अजून विविध विभागांची जी काही लेखा कोषागारची जाहिरात येणे बाकी आहे, तर त्या जाहिरातींसाठी सुद्धा अपडेट असेल ते अपडेट तुम्हाला इथं मिळून जाईल. तर सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.